पहिलेपासून हिंदी भाषेला तिसरी भाषा म्हणून समावेश करावा या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात राज ठाकरे यांनी मोर्चाची हाक दिली. राज ठाकरे यांनी 5 जूनला मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर या मोर्चाचे आयोजन केले. मनसेकडून मोर्चासाठी सकाळी 10 वाजताची वेळ निश्चित करण्यात आली. राज ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यांवर दोन ठाकरे बंधूंनी वेगवेगळे मोर्चे काढणं योग्य नसल्याचं सांगत संजय राऊत यांना फोन केला. यानंतर राज ठाकरेंच्याच मोर्चात उद्धव ठाकरे सहभागी होतील अशी घोषणा संजय राऊत यांच्या माध्यमातून करण्यात आली. मात्र मोर्चाची वेळ आणि ठिकाणावरून उद्धव ठाकरे यांनी काही सूचना संजय राऊत यांना केल्याचं समजतंय. यातील पहिला मुद्दा असा आहे की मोर्चाची वेळ राज ठाकरे यांच्याकडून सकाळी 10 वाजताची वेळ निश्चित करण्यात आली. मात्र ही वेळ मुंबईकरांना कामावर जाण्याची वेळ असल्याने जर मोर्चा काढला तर याचा परिणाम वाहतुकीवर होईल आणि त्यामुळे कामावर जाणाऱ्या नागरिकांना मोर्चामुळे त्रास होईल अशी भूमिका उद्धव ठाकरे यांची आहे. म्हणून मोर्चा सकाळी 10 वाजता न काढता दुपारी 2:30 वाजता काढावा असं उद्धव ठाकरे यांचं मत आहे. या दोन्ही पक्षांमध्ये चर्चेला जाणारा दुसरा मुद्दा म्हणजे मोर्चा निघण्याचं ठिकाण. राज ठाकरेंनी या मोर्चाची सुरुवात मुंबईच्या गिरगाव चौपाटीवरून होईल असं सांगितलंय, तर उद्धव ठाकरेंना हा मोर्चा हुतात्मा स्मारकावरून काढावा असं वाटतंय. ज्या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला सुरुवात झाली त्याच ठिकाणाहून हिंदीला विरोध व्हावा ही त्या मागची उद्धव ठाकरेंची भूमिका असल्याचं म्हटलं जाते. हा मोर्चा हुतात्मा स्मारकावरून हुतात्म्यांना अभिवादन करून सुरू करावा आणि याची सांगता आझाद मैदानावर करावी अशा सूचना त्यांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांना केली आहे. पण यावर तोडगा काय, तर दोन्ही पक्षांच्या भेटीगाठीचे सत्र सुरू झालेत. उबाठाकडून संजय राऊत, वरुण देसाई, सचिन आहेर यांच्या मोर्चाच्या नियोजनाच्या चर्चेची जबाबदारी आहे, तर मनसेकडून बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, अभिजित पानसे हे उबाठाच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. मात्र उद्धव ठाकरेंनी सुचवलेला वेळ किंवा मोर्चाच्या सुरुवातीचे ठिकाण यांपैकी एखाद्या गोष्टींवर एकमत न झाल्यास पुढे काय, हा प्रश्न देखील चर्चा करणाऱ्या नेत्यांना पडलाय. पण हिंदी भाषेबद्दल सरकारने घेतलेली भूमिका योग्य की नाही, तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.